नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आशूस किचन मराठीमध्ये मनापासून स्वागत. आता सर्वांच्या घरी बाप्पांचं आगमन झालेलंच आहे, तसंच आमच्याही घरी बाप्पांचं आगमन झालं आहे, बाप्पांची स्थापना झाली आहे. कृषीताई बघू शकतात किती शांत बसली एवढ्या वेळपर्यंत, नाही तर अजिबात बसत नाही. कोचीमध्ये आता सध्या 2 दिवसापासून खूप जास्त पाऊस चालू आहे कंटिन्यू. म्हटलं चला एवढा छान पाऊस पडतोच आहे, तर म्हटलं एवढं पावसात गरमागरम वडापाव तर बनवायला हवा आहे. मग चला रेसिपी सुरू करूया. त्यासाठी मी 1 इंच आलाचा तुकडा कट करून घेतला आहे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरवी मिरची छान 2 तुकडे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याला मिक्सर जारमध्ये फिरवून घेतले, जाडसर भरड तयार करून घेतली त्याची. त्यानंतर बेसन पीठ घेते मी 1 वाटी, त्यात स्वादानुसार मीठ, थोडं चिमूटभर हळदी पावडर आणि थोडा ओवा छान हाताने क्रश करून टाकायचा आहे, त्याच्याने स्वाद खूप छान येतो. आणि चिमूटभर एवढा सोडा घातला आहे मी. त्याला छान पाणी टाकून हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे एका डायरेक्शनमध्ये. छान असा घट्टसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. बॅटर जास्त पतलं नाही ठेवायचं आहे, नाहीतर वड्याला ते पीठ अजिबात चिटकत नाही. त्यासाठी अशा पद्धतीची आपली बॅटरची थिकनेस पाहिजे. मी त्यानंतर 3 बटाटे छान बॉईल करून घेतले, त्याची साल काढून त्याला मी हाताने मॅश करून घेते. तुम्ही हवं असेल तर हाताने मॅश करू शकतात किंवा मॅशरच्या सहाय्याने त्याला मॅश करून घेऊ शकतात. त्यानंतर कढईमध्ये तेल घातलं आहे 2 पड्या. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात घालायचं आहे राई जिरा. राई जिरा छान तडतडले की त्यानंतर त्यात घालूया कढीपत्ता आणि आलं लसणाची जी पेस्ट केली होती आपण मिरचीची ती त्यात घालायची आहे. छान खमंग फोडणी द्यायची आहे. छान वास सुटेल तोपर्यंत त्याला छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात घालायची हळद, त्यानंतर मीठ घालायचं स्वादानुसार. मिरचीची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तुम्ही त्या प्रमाणाने वाढवू शकतात. त्यानंतर थोडासा हिंग घातला आहे मी चिमूटभर आणि मॅश केलेले बटाटे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात कट केलेला थोडा हिरवा कोथिंबीर घालायचा आहे आणि आपली वड्याचे जो मिश्रण आहे किंवा जे मसाला आहे आपला वडा बनवायचा तो आपला रेडी झालेला आहे. त्याला गार व्हायला ठेवून घेऊया एका प्लेटमध्ये. ते गार होतं आहे तोपर्यंत आपण लाल चटणीसाठी कढई घेतली. कढईमध्ये आपण जेवढं वडे बुडतील एवढं त्यात तेल घालायचं आहे. मी छान तेल गरम करून घेतलं आहे. त्यात 7-8 लसणाच्या पाकळ्या छान हलका गुलाबी रंग येई तोपर्यंत त्याला फ्राय करून घेतलेलं आहे. त्यानंतर थोड्या आपल्याला भज्या किंवा असंच हाताने कुठल्याही शेपमध्ये तळून घ्यायचं आहे बॅटर.
किंवा छोटे छोटे भजी जरी काढली तरी चालेल. छान क्रिस्पी होईपर्यंत त्याला तळायचं आहे की जेणेकरून आपली चटणी खूप छान लागते, लालवाली चटणी. अशा पद्धतीने मी सर्व तळून घेतलेलं आहे. लाल चटणी करण्यासाठी मिक्सर जारमध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले, तळलेले लसूण आणि तळलेला भजी. त्यानंतर स्वादानुसार मीठ घातलं आहे, थोडी तीळ घातली आहे आणि आवडीनुसार तिखट तुम्ही कमी जास्त करू शकतात. मी एक चमचा एवढा तिखट घातला आहे मोठा आणि थोडा जिरा घातला आहे. छान मिक्सरमध्ये जाडसर पल्स मोडवरती चालू बंद करत जाडसर भरड तयार करून घेतली आहे. हे बघू शकतात आपली चटणी तयार झाली आहे. आता आपण पुदिन्याची हिरवी चटणी बनवतोय, त्यासाठी मी फ्रेश माझ्या बाल्कनीतला पुदिना घ्यायला जाते. बघू शकतात मॉर्निंगचा माझा बाल्कनीतला व्ह्यू किती छान आणि किती सुंदर दिसतोय. आधी थोडा वेळ आधी खूप जास्त पाऊस चालू होता, आता थोडं बंद झाला आहे. पण बघू शकतात रस्ते वगैरे आणि वातावरण पूर्ण पावसाचंच आहे अजूनही. ही माझ्या बाल्कनीतले काही लावलेले मी जे प्लांट आहेत ते, त्याच्यात पुदिना लावलेला आहे. पुदिना खूप छान ग्रो होत आहे. छान फ्रेश पुदिनाची आपण चटणी बनवतोय आज. हिरवी चटणी बनवण्यासाठी मी एक मूठ एवढा हिरवा कोथिंबीर घेतला आहे किंवा जर वाटीच्या साहाय्याने बघितला तर अर्धी वाटी एवढा कोथिंबीर घेतला आहे. पुदिनाचे 15 ते 20 एवढे पानं घेतली आहेत, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि 2 हिरवी मिरची आणि एक थोडा निंबू पिळून त्यात घातला आहे. त्यानंतर स्वादानुसार मीठ घातलं आहे. छान पेस्ट तयार करून घेतली, आपली चटणी रेडी झालेली आहे हिरवी. खूप छान टेस्ट येते थोडा निंबू घातल्याने, तिखट आंबट अशी खूप छान टेस्ट येते. आपण जे बॅटर थंड करायला ठेवलं होतं ते गार झाल्यानंतर त्याचे छान छोटे छोटे वडे तयार करून घेतले मी. इथं पाव एवढा छान भेटत नाही आणि भेटला तोही खूप छोटी साईजमध्ये आणि एवढा टेस्ट काय लागत नाही आपल्या गावाकडं साईजला, पण तरीही म्हणून मी छोटे छोटे वडे तयार केलेले आहेत. मला हवं असेल तर याहून वड्यांची साईज मोठी करू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला छान बॅटरमध्ये मिक्स करून गरम तेलात वडे तळून घ्यायचे आहेत. बॅटरची थिकनेस जर थोडी जाड ठेवली तर वड्यांना छान एक कोटिंग तयार होते. जास्त पातळ बॅटर तयार करायचं नाही आपल्याला. असंच पद्धतीने एक एक करून मी तेलात वडे सोडून घेते. छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. अलटून पलटून छान दोघे साईडने क्रिस्पी होईपर्यंत वडे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. बाहेरून तेवढेच क्रिस्पी आणि आतून तेवढेच खुसखुशीत आणि खमंग आपले वडे तयार झालेले आहेत. एकदा नक्की रेसिपी ट्राय करा अशा पद्धतीने. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पारंपरिक आणि हेल्दी रेसिपी बघण्यासाठी आशूज किचन मराठीला नक्की सबस्क्राईब करा. ओके बाय, भेटूया एका नव्या रेसिपीसोबत.
मग आता.